नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हा रुग्णालय पुणे येथे भरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी video शेवटपर्यंत नक्की बघावं, म्हणजे तुम्हाला सर्व काही अपडेट्स समजून जातील. पुणे सिव्हिल हॉस्पिटल भरती. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था, मुंबई या कार्यालयाअंतर्गत मंजूर असलेली व जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा सामान्य रुग्णालय पुणे यांचे अधिपत्याखालील नवीन रिक्त पदाच्या भरतीसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येते येत आहे. तरी पात्र इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. आरोग्य विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली आणि उत्तम संधी निर्माण झालेली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. जिल्हा रुग्णालय पुणेमध्ये रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था आणि जिल्हा शल्यचिकित्सक पुणेद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी ही जाहिरात या व्हिडिओद्वारे मी कंप्लीट समजून सांगत आहे. सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका. भरती विभाग, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था आणि जिल्हा शल्यचिकित्सक पुणेद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे आरोग्य विभागमध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली आणि उत्तम संधी आहे. पदाचे नाव आहे, इथे विविध पदे भरली जाणार आहे. पी डी एफमध्ये आहे ते आपण बघूच. शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे आणि मासिक वेतन निवड झालेल्या उमेदवारांना पदानुसार एकवीस हजार ते बहात्तर हजार एवढे मासिक वेतन असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि पदाचे नाव आणि मासिक वेतन, तर इथे ए आर टी वैद्यकीय अधिकारीसाठी बहात्तर हजार रुपये पेमेंट असणार आहे. ए आर टी प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी एकवीस हजार पेमेंट असणार आहे. ए I C T C समुपदेशनसाठी एकवीस हजार, I C T C प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी एकवीस हजार रुपये असे पेमेंट असणार आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी एकवीस हजार रुपये. तर भरतीचा कालावधी किती असणार आहे? तर निम्नलिखित करार तत्वावरील रिक्त पदे भरण्यात येणार आहे. व्यावसायिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे. इथे एकूण सोळा पदे भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण, जॉब लोकेशन पुणे असणार आहे. आर ए आर टी वैद्यकीय अधिकारी या पदासाठी थेट मुलाखत पाच सप्टेंबर रोजी होणार आहे. जिल्हा शल्यचिकित्सक ऑफिस, जि जिल्हा रुग्णालय औंध, पुणे येथे होईल. आ ए आर टी वैद्यकीय अधिकारी पदाकरिता ए आर टी केंद्रामध्ये अर्हताप्राप्त उमेदवार न मिळाल्यास पात्र उमेदवार मिळेपर्यंत दर महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या गुरुवारी शल्य जिल्हा शल्यचिकित्सक पुणे यांच्या कार्यालयामध्ये वेळ अकरा सकाळी मुलाखत असणार आहे.